नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत सुंदर सुंदर अशा गावरान बैलजोड्या पोहोचवत असतो आणि तसेच आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याकडे 3 टॉप क्वालिटीच्या गावरान बैलजोड्या आहे. तर बैलजोडी मालक आहेत आशिष भाऊ आणि आशिष भाऊ वर्धा जिल्ह्यातून येतात. तर आशिष भाऊकडे आज आपण जे पाहत आहेत ते तिन्ही बैलजोड्या आहेत आणि आशिष भाऊचा नंबर मी या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला आहे. जर आपल्याला याच्यापैकी कुठलीही जोडी खरेदी करायची असेल तर आशिष भाऊला कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. जोडीबद्दल सविस्तर माहिती विचारा आणि जोडीचा व्यवहार करा. तुम्ही पाहू शकता, पहिली जी जोडी आहे मित्रांनो पांढऱ्या रंगामध्ये अतिशय सुंदर गावरान बैल आहेत. हातापायात एकदम सरळ आणि उभे शिंग. तर याच्यानंतरची जोडी आहे मित्रांनो ती आहे लाल रंगामध्ये उभे शिंग. बैलाचे पाय पाहू शकता तुम्ही, दोन्ही बैलाचे पाय बघा, शरीराची ठेवण बघा, दोन्ही बैल दिसायला सारखीच, पूर्ण लाल रंगामध्ये, दोन्ही बैलाची शिंग उभी. आणि बैल असे आहे मित्रांनो, बैलावर कुठेही तुम्हाला केंड काढायला जागा नाही आहे. बैलाचे शेपूट गोंडा बघा, अतिशय सुंदर असे बैल आहे आणि बैलाची पूर्ण कामाची गॅरंटी आहे. जर आपल्याला जोडी आवडली आणि जोडीचा व्यवहार करण्यासाठी आपण त्या ठिकाणी आलात तर आपल्याला जोडी कुठल्याही कामाला लावून दाखवली जाईल. तर या जोडीसाठी सुद्धा आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. तर याच्यानंतर आणखी एक लाल रंगामध्ये जोडी आहे, ती सुद्धा आशिष भाऊचीच आहे. आणि बघा, हे दोन्ही बैल, हे बैलसुद्धा सारखीच आहे दिसायला आणि उंच पुरी अशी मोठ्या मापाची बैल आहे. तर आपल्याला या तिन्ही जोडीपैकी कुठलीही जोडी आवडली तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. अतिशय सुंदर टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे. तर आशिष भाऊचा नंबर या ठिकाणी मी दिलेला आहे. बघा, तिन्ही जोड्या आपण पाहिलेल्या आजच्या अतिशय सुंदर आहेत. तर आपल्याला कुठलीही जोडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच येणारे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.